नमस्कार. गुढीपाडव्याच्या दिवशी सुभेदार हे काही गरीब लोकांना अन्नदान करत असतात. त्यामुळे गुढीपाडव्याला काही जी लोकं असतात मागतदार ते आलेले असतात. आता सायलीने त्यांच्यासाठी जेवण बनवलेलं असतं, पण भामटी प्रिया ही मुद्दाम ते जेवण चेंज करते. त्या जेवणाच्या जागी ती जेवण खराब जेवण ठेवते, नासलेलं जेवण ठेवते. आता ते मागतदारांना पूर्णाची एक एक जेवणाचे डबे देतात आणि म्हणतात आता इथे बसून तुम्ही खा. आणि त्यांना ते खायला सांगतात. तेव्हा ती लोकं डबा उघडतात तर डब्यातनं खूप घाणेरडा वास येत असतो. तेव्हा त्यातला एक माणूस म्हणतो, हे अन्न तर खराब झालेलं दिसतंय. त्यातली एक मुलगी म्हणते, हो खूप घाणेरडा वास येतोय, सुभेदार आम्हाला बोलावून असं जेवण देणार आहेत का? तुम्ही सुभेदार असं कसं वागू शकता? अशी ती मुलगी म्हणते, हे तर जेवण खराब झालं आहे. तेव्हा कल्पना, पूर्णाजी आणि सायली विमलला धक्का बसतो. सायली म्हणते, ओ असं कसं होईल, मी आता ताजं जेवण बनवलं होतं. कल्पना आणि पूर्णाजीला सुद्धा माहीत असतं की सायलीने ताजं जेवण बनवलं आहे. प्रिया म्हणते, आता मजा येणार, आता सायलीचा सगळ्यांसमोर अपमान होणार आणि ही म्हातारी आणि ही कल्पना या सायलीला चांगलीच बडबडणार, तिचा सगळ्यांसमोर अपमान होणार, असं प्रिया मनात विचार करत असते. आता लगेच ती सायली म्हणते की अहो मी आता ताजं जेवण म्हणाल बनवलं, असं कसं होईल? पूर्णाजी म्हणतात, हे काय आहे, खरंच वास सुटला आहे जेवणाचा. सायली म्हणते हो. आणि आता लगेच प्रिया म्हणते, काय गं सायली, यांना तू असं खराब जेवण दिलंस का? लाज नाही वाटत तुला घरच्यां घरी बोलवून त्यांचा असा अपमान करतेस? त्यातला एक माणूस म्हणतो, अहो ताई, नव्हतं जेवण द्यायचं तर नाही बोलवायचं ना आम्हाला, इथे येऊन आमची अशी थट्टा मस्करी का केलीत तुम्ही? तेव्हा पूर्ण आजीला वाईट वाटतं. आता सायली म्हणते, प्लीज मला अर्धा तास द्या, अर्धा तासात मी तुम्हाला लगेच काहीतरी बनवून देते. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, ही लोकं जर इथून उपाशी गेली ना तर मी कधीच स्वतःला माफ करू शकत नाही. प्रिया म्हणते, आता तू काय करणार आहेस सायली, अर्ध्या तासात तू अळूवडी बनवणार आहेस की घरचा चक्का बनवणार आहेस? तेव्हा लगेच सायलीच्या मनात शंकेची पाल चुकचुकते. ती म्हणते, हिला कसं समजलं सगळं की या डब्यांमध्ये काय आहे ते? हिला तर काहीच माहीत नव्हतं, म्हणजे हे जेवण खराब होण्यामागे हिचा तर काही हात नसेल ना? सायली त्या मागतदारांची माफी मागते आणि म्हणते, मला अर्धा तास द्या प्लीज, फक्त अर्धा तास थांबा, मी काहीतरी बनवते, तुम्हाला असं उपाशी नाही जाऊ देणार मी इथून. आणि इकडे अर्जुन आणि चैतन्य हे काम करत असतात आणि स्टोअर रूमच्या बाजूला ते बोलत बोलत आलेले असतात. तेव्हा त्यांना वास येतो जेवणाचा. तेव्हा चैतन्य म्हणतो, अरे अर्जुन, इथून तर जेवणाचा वास येतोय. चैतन्य म्हणतो हो. आणि चैतन्य आणि अर्जुन स्टोअर रूममध्ये येतात आणि वास घेत असतात. अर्जुन म्हणतो, अरे इथूनच येतोय. आणि ते कपाट उघडतात आणि बघतात तर काय, कपाटामध्ये ते जेवणाचे डबे आणि ते चांगले ब्लँकेट असतात.
जे प्रियाने लपवून ठेवलेले असतात आणि बाहेर तिने खराब अन्नाचे डबे आणि फाटलेले ब्लँकेट्स आणून ठेवलेले असतात, जेणेकरून सायलीला ओरडा मिळावा म्हणून. आता अर्जुन म्हणतो, बाप रे, इथे कोणी आणून ठेवले हे जेवणाचे डबे आणि चांगले ब्लँकेट्स? तेव्हा चैतन्य म्हणतो, अजून कोण असणार, ही आपल्या घरातली महामाया प्रियाने केलं असणार. म्हणजे सायली वहिनीवर खोटा आळ यावा, सायली वहिनीने सगळ्या लोकांना खराब अन्न द्यावं म्हणूनच हा तिने केलेला प्लॅन असणार. अर्जुन म्हणतो, असं असेल ना तर मी तिला सोडणार नाही. अर्जुन ते सगळं जेवण आणि ते ब्लँकेट्स घेऊन आता हॉलमध्ये यायला निघतो. आता सायली लगेच जेवण बनवायला जाणार तेव्हा अर्जुन म्हणतो, थांबा मिसेस सायली, त्याची काही गरज नाही आहे. आता सर्वजण अर्जुनकडे बघत राहतात. तेव्हा सायली म्हणते, अहो काय म्हणताय तुम्ही? तेव्हा अर्जुन म्हणतो, हो हे बघा, चांगलं जेवण आणि चांगले ब्लँकेट्स इथे आहेत. तेव्हा पूर्णाजी, कल्पना सर्वच जण बघत राहतात. तेव्हा अर्जुन म्हणतो, हे कुठे होते माहीत आहे का? हे आपल्या स्टोर रूममधल्या कपाटामध्ये होते. ते ऐकून सगळ्यांनाच धक्का बसतो. सायली म्हणते, पण हे इथे चांगले जेवणाचे डबे मी बनवलेले आणि हे चांगले ब्लँकेट स्टोर रूममध्ये गेले कसे? तेव्हा अर्जुन म्हणतो, अजून कोण ठेवणार, या प्रियानेच ठेवले असणार. आता सायलीला प्रियाचा राग येतो. सायली प्रियाच्या सनकन कानाखाली मारते आणि म्हणते, तुझी हिंमत कशी झाली असं करण्याची? अगं लाज नाही वाटली? अगं आपल्या घरी जे आले आहेत ना मागतदार लोक, ते देवाचं रूप आहेत. अगं अशा देवासारख्या लोकांचा तू अपमान केलास, लाज नाही वाटत तुला? आता पूर्णाजी आणि कल्पनाला सुद्धा राग येतो. कल्पना म्हणते, तन्वी आत्ताच्या आत्ता तू त्यांची आणि सायलीची माफी माग. आणि ती तन्वीला ढकलून सायलीच्या पायावर फेकते. अश्विन सुद्धा प्रियाच्या थोबाडीत वाजवतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली असं वागण्याची? अगं पूर्णा आजीला ती लोकं किती बोलली तेव्हा तू एका शब्दाने बोलली नाहीस, तू असं का वागलीस? आता प्रियाकडे शब्दच नसतात बोलायला. प्रिया आता त्या लोकांची, मागतदार लोकांची आणि सायलीची हात जोडून माफी मागते. तर आता सायलीने प्रियाचा घाणेरडा डाव तिच्यावरच उलटवलेला आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.